हॅलो,
साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय किती फोन केलं, ताईंना भेटायचं होतं तुम्हाला 8 दिवसापासून साहेब, तुम्ही भेट का घालून दिली?
आहेतच की ताई इथंच.
हा,
ताई इथंच होते ना.
तुम्ही नाही म्हणला परवा दिवशी मी भेटायला आलो तर.
अहो साहेब, ज्या दिवशी नव्हते ना, 14 तारखेला तुम्ही फोन केलता, 14 तारखेला ताई नव्हतेच, 13 आणि 14 तारखेला तुमचा फोन आलेला आहे.
रामभाऊ सातपुतेराव व्हिडिओ कॉल एका सेकंदात उचलायला लागलेत. आपण आपल्या माणसाचं जर असं जर करत असाल तर कसं जायचं मागं?
अहो मग ताई नाही नाही नाही, तुम्ही ताईंना फोन करून अनुभव घेतला नसेल बहुतेक.
आता घेतलाय ना फोन.
नाही नाही, ताईंना फोन करून अनुभव घेतला नसेल म्हणलं तुम्ही.
कसला अनुभव?
तुम्ही एवढं फोन कुठं उचलतेत, फोन उचलतेत त्याचा. आणि AC मध्ये बसून ताई बोलत नाहीत, लोकांची कामं करतात.
अहो रस्त्याचं आमचं काम आहे, मरायला लागली लोक साहेब.
अहो ते त्या रामभाऊ सातपुतेला फोन करून सांगा ना, त्याच्या पालकमंत्र्याने हांडग्याने कशाला अडवलंय म्हणून निधी काँग्रेस पक्षाचा.
कोणी अडवला आम्हाला? काय ते अडवाअडवीचं काय करायचं आहे हो?
हा मग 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 तुम्ही सांगाल मला, मला कशाला, आम्हाला काय करायचं त्या रामभाऊ सातपुतेचं आम्हाला कशाला सांगायला मग तुम्ही?
आम्ही आमच्या रस्त्याचं तुम्ही
जे काम आहे ते बोला ना.
नाही नाही, मग रस्त्याचंच काम सांगतोय साहेब तुम्हाला आम्ही.
मग रस्त्याच्या कामाबद्दल बोला. ते रामभाऊ सातपुतेचं मला कशाला सांगा कौतुक, त्याचं कौतुक त्यापाशी ठेवा.
पण तुम्हाला ऐकून घ्या, रामभाऊंचा तुम्हाला एवढा राग कशासाठी आला?
राग कशासाठी आला म्हणजे आम्हाला विरोधी पक्षाचं कशाला कौतुक सांगायला, हांडग्यासारखं त्यांनी निधी अडवायला नाही पाहिजे ना बीजेपीच्या लोकांनी.
अहो असं बोलू नका तुम्ही.
अहो नाही, मी क्लिअर बोलतो साहेब, क्लिअर बोलतो.
अहो ते प्रतिनिधित्व करत होते, त्यांना पराभव
आज आज साहेब 60 वर्ष ऐका, 60 वर्षामध्ये कधीही कुठल्याही पक्षाने विरोधी पक्षाचा निधी कधी अडवला नाही. त्यांनी हे जे पाप करायला ना लोकांचं, आमच्या घरची कामं नाहीत ही, लोकांची कामं आहेत, जनतेची कामं आहेत, विकास कामं आहेत, ही अडवा लागलेत, हे सगळ्यात मोठं पाप करायला.
अहो आता तो ऐकून घ्या ताई, आता खासदार झाले आहेत आपले सुशील कुमार शिंदे, 20 वर्षे ते 15 वर्ष मुख्यमंत्री होते.
हा मग मग शिंदे साहेबांनी कधी विरोधी पक्षाचा निधी अडवला नाही.
काय केलं शिंदे साहेबांना तरी मला सांगाय, तुम्ही असं कसं बोलता हो?
काय काय?
एका सेकंदात रामभाऊ फोन उचलतेत म्हणल्यावर तुम्हाला एवढा राग कसा काय आला? आमच्या रस्त्याचा आता ताईला निवडून येऊन किती दिवस झाले, तुम्ही ताई अजून गावात मगरवाडीत आलेत का?
अहो मग ताई पण उचलतात ना एका सेकंदात. अहो कुठं
मगरवाडी गावामध्ये,
मंगळवेढ्यात किती किती ठिकाणी आले बघितलं ना?
मंगळवेढा नाही मगरवाडी गावामध्ये.
मी काय सांगाल तुम्हाला, मंगळवेढ्यात किती ठिकाणी आले तुम्हाला माहित आहे, मोहोळमध्ये किती ठिकाणी आले माहित आहे.
अहो मंगळवेढ्यातनं नुसतं मंगळवेढ्यातनं लीड दिलंय का? आमच्या गावातनं काय आम्ही दिलंय का नाही मतदान?
मग येणारच आहेत ना, प्रत्येक ठिकाणी येतातच.
मग कधी?
अरे कधी म्हणजे तुम्ही या
आता खासदार ताई होऊन 16-17 महिने होत आले की.
कुठं कोण म्हणलं 16-17 महिने?
मग किती महिने झाले लोकसभा होऊन?
किती तारखे कधी इलेक्शन कधी झालं सांगा बघू साहेब.
काय आता तुम्हीच सांगा, तुम्ही आम्हाला काय कळत नसलं तर.
नाही नाही नाही, तुम्ही आता तुम्ही तुम्हाला 16-17 महिने हे कळत आहे.
असं बोलू नका, तुम्ही काम करा, रस्ता द्या आम्हाला हो.
मग आम्ही बी तुम्हाला चुकीचं काय सांगायला नाही.
आम्ही काय पैसे मागत नाही किंवा काय मागत नाही, रस्ता मागतोय आम्ही.
तुम्ही जर सांगाल ना दुसऱ्याचं कौतुक, ते कौतुक सांगायला नाही आम्हाला, आम्हाला आम्हाला ऐकायची गरज नाही दुसऱ्याचं कौतुक, हे बी सांगतो तुम्हाला कामाबद्दल.
मग ऐकून घ्या, मग तुम्ही तर काम करून द्या आमचं.
मग कामच करायला ना साहेब तुमचं, तुम्ही यायचं DPDC ला, ऐका ऐका ऐका,
तुम्हाला काय करतो आम्ही, ऐकून घ्या, तुम्ही आम्हाला भेटत नाही ना, आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला लेटर टाकतो, त्या लेटरच्या माध्यमातून तुम्ही काम करून द्या.
नाही भेटत नाही असं नाही, तुम्ही पहिला माणूस आहे भेटत नाही म्हणणार.
जाऊ द्या.
कंटिन्यू आमच्या ऑफिसला 24 तास.
मी सोलापूरला परवा आलतो तर तुम्ही म्हणला ताई आज नाही 2 दिवसांनी येणार आहे.
मग नव्हतेच ना, मग जेव्हा नाही तेव्हा नाहीच म्हणून सांगणार ना साहेब. मुंबईला जेव्हा पक्षाची मिटिंग लागली नगरपालिका नगर ऐकून घ्या पूर्ण.
मागच्या 4 दिवसाखाली तुम्हाला फोन तुम्ही फोन रिसिव्ह सुद्धा केला नाही.
आता तुम्ही बोलाल ना, आता मी पण बोलाल ते ऐकून घ्या. नगरपालिकेच्या इलेक्शनच्या एबी फॉर्मची मिटिंग लागल्यावर ताई कसं असणार सोलापुरात?
अहो ओमराजे निंबाळकर म्हणा, सगळे आमदार खासदार फोन उचलते.
अहो तुम्हाला अनुभवच नाही म्हणून सांगाल ना तुम्हाला ताईंचा.
कशाचा अनुभव नाही, आम्ही बी काय करतोय का नाही गाव लेवलला राजकारण पंढरपूरला.
लावा की लावा तुम्ही ताईंना फोन, किती सेकंदात उचलतात बघा.
काय आता तुम्ही ठरवा काय करायचं.
तुम्ही बघितलंच नाही. नाही नाही, तुम्ही हे चुकीचं सांगू नका मला. काय तुमच्या कामाबद्दल बोला.
बरं आता कामाबद्दलच आम्ही बोलतोय साहेब. आता कधी भेटायचं, कधी रस्त्याच काम व्हायचं तुम्हीच सांगा आता.
हा, आम्ही तुमची कामं सगळी DPDC ला दिलेत, पालकमंत्र्यांनी थांबवले, आम्ही कोर्टात गेलोय काल, कोर्टामध्ये याचिका दाखल झाली आहे.
बर बर. हम्म.
हा, आता त्यात या याचिकेमध्ये निर्णय येईल एक 8-15 दिवसात आला की आपले कामं होते.
तुम्हाला साहेब आम्ही महिन्यानंतर फोन करतो, महिन्यानंतर भेटतो.
ठीक आहे, चालेल,
भेटावंच लागतंय असं नाही, आता झाले आपलं तुमचं बोलणं म्हणल्यानंतर महिन्यानं तुम्हाला कॉल करतो.
करा करा.
ठीक, ओके.